नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उमदी इथं आरोग्य शिबिर संपन्न. लोकनेते राजाराम बापू पाटील स्मृती आरोग्य कार्यक्रम 2025 निमित्तानं प्राथमिक आरोग्य केंद्र उमदी इथं मोफत आरोग्य शिबिर साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून उमदी गावचे उपसरपंच फिरोजभाई मुल्ला व तालुका आरोग्य अधिकारी हेमा क्षीरसागर तसेच इस्लामपूरचे डॉक्टर प्रकाश माळुंकर उपस्थित होते. उमदी येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राहुल पवार, डॉक्टर सपना माळीवसरी चुलपर तसेच दिंडे यांनी सहकार्य केले. या शिबिरामध्ये 324 एक्सरे, 276 मधुमेह रुग्णांची तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक हरुण अत्तार यांनी केले.